नवनीत राणा तुम्ही काळजी करू नका, भाजप महायुतीच्या खासदार तुम्हीच राहाल, असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. अमरावतीत पुढचा खासदार नवनीत राणा याच होतील असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार रवी राणा यांच्या दहीहंडीच्या कार्यक्रमात केलं. त्यावरून आता राजकीय चळवळीमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. राज्यसभेवर खासदार म्हणून नवनीत राणांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वाटत आहे. अमरावतीत विदर्भस्तरीय दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन नेहमीप्रमाणे रवी राणा करत असतात. या कार्यक्रमामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती होती. त्यामध्ये बोलत असताना त्यांनी म्हटलं की अमरावतीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये आमचा घातपात झाला, त्यामध्ये काही मतांनी नवनीत राणा पडल्या, पण यापुढे तुम्हीच खासदार होणार असं विधान त्यांनी केलं.
या ठिकाणी थोडा आमचा ॲक्सिडेंट झाला, आमची सीट एका बूथवर 5 मतांनी गेली. एका बूथवर जर आम्हाला 5 मतं मिळाले असते तर नवनीत राणाजी आपल्या खासदार राहिल्या असत्या. एक बूथवर 5 मतं कमी मिळाले, पण मला माहिती आहे की नवनीत राणाजी या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या खासदार झाल्याशिवाय राहणार नाही, त्या होणारच आहे, याची काळजी आपण करू नका, कारण खऱ्या अर्थाने त्या चांगल्या नेते आहे. राहिला प्रश्न रविभाऊचा, रविभाऊ हे युवा स्वाभिमान पार्टीमध्ये आहेत आणि त्यामुळे ते आमचे महायुतीमध्ये आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि महायुती कायम आहे.